नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. डिसेंबरपासून बीड जिल्ह्यात वाल्मिक या नावाभोवती चर्चा सारखी फिरत राहते, तर धाराशिव जिल्ह्यात वाघ, साधू वाघ याची चर्चा असते. आणि नेमका या दोघांशी म्हणजे वाल्मिक नावाशी साधर्म्य असणारे आणि वाघाचं संवर्धन, संरक्षण त्यांचं हे व्हावं यासाठी आयुष्यभर काम करत राहिलेले असे 1952 साली दिल्लीत जन्मलेले आणि काल 31 मे 2025 रोजी ज्यांचं निधन झालं ते वाल्मिक थापर यांचं कार्य देशातच नव्हे तर जगाच्या चर्चेचा विषय ठरलेलं होतं आणि आज पण ते तसंच आहे. टायगर मॅन अशी वाल्मिक थापर यांची संपूर्ण जग आणि भारतात ओळख होती. त्यांनी वनसंरक्षण, नैसर्गिक परिस्थिती कायम तशीच राहावी आणि वाघांची संख्या जी ढासळ कमी कमी होत चालली होती ती भारतात वाढावी यासाठी प्रामाणिक प्रयत्न वाल्मिक थापर करत होते. वाल्मिक थापर यांचं हे <clears throat> वनासंबंधीच्या अनेक केंद्र सरकारच्या समित्यावर त्यांनी काम केलं होतं. त्याचबरोबर व्याघ्र संवर्धन, सारिस्का आणि रणथंबोर या परिसरातलं त्यांचं काम लक्षणीय असंच होतं. त्यांनी आपल्या एवढंच फक्त वन्य प्राण्यांचं संरक्षण, त्यांचं संवर्धन यातच नाही तर ते लेखनही करायचे आणि त्यांनी अनेक दैनिकात लेख लिहिले, सदरच चालवले आणि एक दोन नव्हे तर 32 पुस्तकं पण त्यांनी लिहिली होती. आणि त्याचबरोबर वन्य प्राण्यांच्या संबंधी माहितीपट पण ते बनवत होते. अशा ह्या आपलं संपूर्ण आयुष्य वन्यजीवाशी जीवाच्या कल्याणासाठी घालवणाऱ्या वाल्मिक थापर यांच्या निधनाबद्दल त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आणि हा विषय नेमका असं हे आपल्या म्हणजे मराठवाड्यात बीडमध्ये वाल्मिकची चर्चा आहे, तर धाराशिवमध्ये साडू वाघाची चर्चा कायम आहे. साडू वाघ हा आजही आपल्या परिसरात आहे की नाही याबद्दल काहीच सांगण्यासारखं कोणीच असं सांगत नाही. वन विभाग पण त्याचा ठावठिकाणा कुठे आहे, काय आहे याबाबत चकार शब्दही काढत नाही. तर तिकडं वाल्मिकच्या विरोधात मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणीचा खटला चालू आहे. त्यात आता रेग्युलर सुनावणी तिथं सुरू आहे. मात्र वाल्मिक आणि साडू वाघ यानं आपला परिसर गेली डिसेंबरपासून सारखा या दोन नाव याच्याभोवती चर्चा सुरू आहे. आणि इकडं त्याच दरम्यान दिल्लीत Valmik Thapar वारले आहे. हा योगायोग, तर हे घडत राहणाऱ्या प्रक्रिया आहे. 30 आणि 31 मे विश्रांती पावसानं घेतली होती. पाऊस आता शक्यता येणार नाही असं अनेक हवामान तज्ज्ञांचं म्हणणं होतं, पण त्यातही काल उशिरा अचानक हवामान वर्तविणाऱ्या, हवामानाचा अंदाज वर्तविणाऱ्या एकांनी की आज म्हणजे 1 जून रोजी पाऊस येणार आणि तोही 7 जिल्ह्यात जोरदार पडणार असं त्या हवामान तज्ज्ञाचं भाकीत होतं. पण त्यानं त्याचा अंदाज रात्री फार उशिरा लोकांसमोर आणला आणि त्यामुळं आज अनेकांनी आपली शेतातली राहिलेली कामं करण्यासाठी जांगजोड लावलेली होती. मजूर, बैल बारदाना याचा मेळ लावलेला होता आणि नेमकं नेहमीप्रमाणेच 3:15 ते 3:30च्या दरम्यान जोरदार असं सुरुवातीला वारं आलं आणि जवळपास 15 ते 20 मिनटं पावसाच्याही जोरदार सरी बरसल्या आणि लोकांनी मग लगेच समाज माध्यमांवर काहींनी या हवामान अंदाज वर्तविणाऱ्यांना ट्रोल करायलाही सुरुवात केली. असं हे चालत राहणार आहे. तो निसर्ग आहे, तो त्याच्या मर्जीनुसार येणार आहे.
फक्त ते अंदाज बांधणारे एक परिस्थिती काय आहे, वातावरण कसं आहे, हवामान कसं आहे यावरून अंदाज बांधतात आणि ती त्यांची भाकीतं करीत असतात. पण सगळीच भाकीतं तंतोतंत खरी ठरत नसतात. हे आज दुपारी जोरदार पावसानं जे झोडपलं धाराशिव शहराला त्यावरून लक्षात आलंच असेल. आणि हा पाऊस धाराशिव जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी पण पडला असावा असंच एकंदरीत समाज माध्यमावर जे हवामान अंदाज व्यक्त करणारे ट्रोल होतात त्यावरून वाटतंय. असो, सर्व काही त्या वरच्याची मर्जी असंच म्हणत आता आपल्याला पुढं चालत राहावं लागेल. पुढं येईल त्या संकटाला, येईल त्या आनंदाला सामोरं जावं लागणार आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.